नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. पोलीस स्टेशनमध्ये कायद्यानुसार FIR नोंदवणं कोणत्या प्रकारचं काम आहे? तर खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए ऐच्छिक, बी अनधिकृत, सी जबाबदारीचे, डी बेकायदेशीर. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जबाबदारीचं. पोलीस स्टेशनमध्ये कायद्यानुसार FIR नोंदवणे हे जबाबदारीचे काम आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. पोलीस दलात CP म्हणजे काय? ऑप्शन आहे A Chief Protector, B Commissioner of Police, C Central Police, D Chief Patrol. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कमिशनर ऑफ पोलीस. पोलीस दलात CP म्हणजे कमिशनर ऑफ पोलीस आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. पोलीस भरतीमध्ये चेस्ट चाचणी कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए पुरुषांसाठी, बी महिलांसाठी, सी दोघांसाठी, डी फक्त अधिकारी पदासाठी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुरुषांसाठी. पोलीस भरतीमध्ये चेस्ट चाचणी ही पुरुषांसाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. पोलीस भरतीमध्ये पात्र होण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता काय आहे? ऑप्शन आहे ए आठवी पास, बी 10वी पास, सी 12वी पास, डी ग्रॅज्युएट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 12वी पास. पोलीस भरतीमध्ये पात्र होण्यासाठी किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास इतकी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. गुन्हा घडल्यानंतर पोलिसांनी नोंद केली नाही तर काय करता येते? ऑप्शन आहे ए न्यायालयात दाद मागता येते, बी गुन्हा लपवता येतो, सी त्यांना बक्षीस मिळते, डी सजा होते.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, न्यायालयात दाद मागता येते. गुन्हा घडल्यानंतर पोलिसांनी नोंद केली नाही तर न्यायालयात दाद मागता येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. पोलीस दलात CIDचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन आहे A, Crime Investigation Division, B, Central Investigation Department, C, Criminal Investigation Department, D, Crime Internal Division. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Criminal Investigation Department. Police दलात CIDचे पूर्ण रूप आहे क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. भारत सरकारने पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए, 2 ऑक्टोबर, बी, 21 ऑक्टोबर, सी, 15 ऑगस्ट, डी, 1 मे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 21 ऑक्टोबर. भारत सरकारने पोलीस स्मृती दिवस हा 21 ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पोलीस दलातील ट्रॅफिक शाखा कोणत्या गोष्टीसाठी जबाबदार आहे? ऑप्शन आहे ए, गुन्हेगारी तपास, बी, ट्रॅफिक नियंत्रण, सी, न्यायालयीन कामकाज, डी, गुप्तचर यंत्रणा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ट्रॅफिक नियंत्रण. पोलीस दलातील ट्रॅफिक शाखा ही ट्रॅफिक नियंत्रण या गोष्टीसाठी जबाबदार आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या पुस्तकात FIR नोंदवले जाते? ऑप्शन आहे ए, खाजगी वहीत, बी, रोजच्या डायरीत, सी, FIR register, D, गुप्त फाईलमध्ये. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, FIR register. Police स्टेशनमध्ये FIR register या पुस्तकात FIR नोंदवले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. महिला आणि मुलींबाबत कायदा कोणता आहे? ऑप्शन आहे ए, भारतीय दंडसंहिता IPC, बी, महिलांवरील अत्याचार कायदा, सी, मुलींसाठी विशेष कायदा, डी, सर्व पर्याय योग्य आहेत.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व पर्याय योग्य आहेत. महिला आणि मुलींबाबत कायदा, भारतीय दंड संहिता IPC, महिलांवरील अत्याचार कायदा, मुलींसाठी विशेष कायदा हे सर्व कायदे आहेत. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व पर्याय योग्य आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. सायबर क्राईमचा कोणता कायदा लागू होतो? ऑप्शन आहे ए, भारतीय दंड संहिता IPC, B, cyber crime आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000, सी, सुरक्षितता कायदा, डी, यापैकी कोणताही नाही. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सायबर क्राईम आणि माहिती तंत्रज्ञान कायदा 2000. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 13. पोलीस वर्दी कशी असावी? ऑप्शन आहे ए, तिरंगी वर्दी, बी, शर्ट, पॅन्ट, बूट व टोपी, सी, कोणतीही वर्दी योग्य आहे, डी, फॉर्मल वर्दी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, शर्ट, पॅन्ट, बूट व टोपी. पोलीस वर्दी ही शर्ट, पॅन्ट, बूट व टोपी ही असावी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. FIR, first information report किती वेळेत केली पाहिजे? ऑप्शन आहे ए, 12 तासांच्या आत, बी, 24 तासांच्या आत, सी, 48 तासांच्या आत, डी, 72 तासांच्या आत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 24 तासांच्या आत. FIR, first information report ही 24 तासांच्या आत केली पाहिजे. तर यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. महिला पोलीस कर्मचाऱ्यांची विशेष वर्दी काय आहे? ऑप्शन आहे ए, साध्या वर्दीमध्ये बदल, बी, महिलांसाठी रंगीन वर्दी, सी, सामान्य पोलीस वर्दी, डी, महिलांसाठी विशिष्ट चामडी बूट. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सामान्य पोलीस वर्दी. महिला पोलीस कर्मचाऱ्यांची विशेष वर्दी म्हणजेच सामान्य पोलीस वर्दी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. पोलीस स्टेशनमध्ये कोणत्या कागदपत्रावर नोंद केली जाते? ऑप्शन आहे ए, FIR, बी, तक्रार, सी, आरोपपत्र, डी, यादी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, FIR. Police स्टेशनमध्ये FIR या कागदपत्रावर नोंद केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17.
Police स्टेशनमध्ये तक्रार कशी दाखल करावी? ऑप्शन आहे ए, पोलीस स्टेशनमध्ये सदर तक्रार लिपिक कार्यालयात नोंदवली जाते. बी, घरून ऑनलाईन तक्रार केली जाऊ शकते. सी, तक्रार संबंधित पोलिसांना साक्षात्कार करून द्यावी लागते. डी, वरील सर्व. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. पोलीस स्टेशनमध्ये ऑप्शन ए, बी, सी तीनही पद्धतीने तक्रार करता येते. त्यामुळे आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरील सर्व. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. महिला कैदीला एखाद्या ठिकाणी ठेवताना कोणत्या गोष्टीचा विचार केला जातो? ऑप्शन आहे ए, महिला पोलिसांची उपस्थिती. बी, महिलांसाठी विशेष केंद्र. सी, कुटुंबियांना भेटण्याची सुविधा. डी, सर्व पर्याय योग्य आहेत. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सर्व पर्याय योग्य आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. सायबर क्राईममध्ये पोलिसांनी काय केले पाहिजे? ऑप्शन आहे ए, फक्त तक्रार घेतली पाहिजे. बी, आरोपीला वेळीच अटक केली पाहिजे. सी, डिजिटल साक्ष्यांचे संकलन करणे आणि चोरणाऱ्याला पकडणे. डी, आरोपीला सोडून द्यावे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डिजिटल साक्ष्यांचे संकलन करणे आणि चोरणाऱ्याला पकडणे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. कोणत्या सेक्शनमध्ये महिलांवरील अत्याचारासाठी दंड आकारला जातो? ऑप्शन आहे ए, 376 IPC, बी, 498 IPC, C, 354 IPC, D, 377 IPC. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 376 IPC. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.